नमस्कार मित्रांनो, Bigg Boss Marathi season five या कार्यक्रमात आता एका अभिनेत्याची वाइल्ड कार्ड एंट्री होणार असल्याची चर्चा सुरू आहे आणि विशेष म्हणजे या अभिनेत्याने स्वतः याबाबतची हिंट दिली आहे. नुकताच बिग बॉस मराठीच्या घरातील निक्की तांबोळी आणि छोटा पुढारी घनश्याम दरवडे यांचा एक व्हिडिओ समोर आला होता. या व्हिडिओमध्ये निक्की घनश्यामला किस करताना दिसत आहे. हा व्हिडिओ पाहून अनेक नेटकऱ्यांनी मिश्र प्रतिक्रिया दिल्या आहेत. एका चाहत्याने या व्हिडिओवर आणखीन काय काय बघावं लागणार आहे अशी कमेंट केली आहे आणि या कमेंटला एका मराठी अभिनेत्याने रिप्लाय करत कदाचित मलाही बघावं लागेल असं म्हटलं आहे आणि हा अभिनेता म्हणजेच पुष्कर जोग आहे. त्यामुळे पुष्करने केलेल्या या कमेंटमुळे तो बिग बॉसच्या घरात आता वाइल्ड कार्ड एंट्री घेणार असल्याची चर्चा रंगली आहे. बिग बॉस मराठीच्या पहिल्या सीझनमध्ये पुष्कर जोग सहभागी झाला होता. त्यानंतर आता तो पुन्हा एकदा बिग बॉस सीझन पाच मध्ये वाइल्ड कार्ड एंट्री घेताना दिसेल अशी शक्यता वर्तवली जात आहे. तर तुम्हाला पुष्करला बिग बॉसच्या घरात पाहायला आवडेल का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.